नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बसमत, सांगली, नांदेड, हिंगोली, वाशिम या बाजार समितीचे आपण हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण वेगवेगळे व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट देत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, हळद हळकुंड बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक आलेली 174 क्विंटल. कमीत कमीचा दर आहे 15,000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 20,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 17,500 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली 108 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळालेला आहे 13,000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्तचा दर मिळाला आहे 15,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 14,700 रुपये क्विंटल. जात आहे एक नंबर हळद हळकुंड.